अभिनेत्री संध्या मृदुलनं देखील अभिनेते Alok Nath यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप केले आहेत. विंता नंदांपाठोपाठ संध्या मृदुल यांनी देखील आलोकनाथांवर आता आरोप केलेले आहेत. त्यामुळे तिच्या करिअरच्या सुरुवातीलाच आलोकनाथनी संध्या मृदुलचं लैंगिक शोषण केलं असं तिचा आरोप आहे. त्यामुळे करिअरच्या सुरुवातीलाच आपल्याला प्रचंड धक्का बसला होता असं ट्विट सध्या संध्या मृदुल हिने केलेलं आहे. कपिल, दिवसेंदिवस एक एक गोष्टीचे खुलासे होत जात आहेत आणि वेगवेगळ्या महिला पुढे येऊन आपापल्या आपापले अनुभव शेअर करतायत आणि अनेक प्रकरणांना वाचा देखील या सगळ्यातून फोडली जाते. संध्या मृदुलनी काय नेमकं ट्विट केलंय, कशा प्रकारे हे आरोप आता पुढे आले आहेत?
अमोल, संध्या मृदुलने ट्विट केले की Alok Nath दारूच्या नशेत त्यांच्या रूममध्ये आलेले आणि त्यांनी त्यांच्यावर गैरवर्तणूक करण्याचा प्रयत्न केलेला. पण त्याआधी संध्या मृदुल आणि हुमा कुरेशी यांनी असं ट्विट केलं होतं की हॅशटॅग मीटू चा वापर कोणीतरी नकारात्मक गोष्टींसाठी करत आहे, ह्या गोष्टींची तात्परता आपण पडताळली पाहिजे, नेमकं खरं काय खोटं काय. पण आज अचानक संध्याने असं ट्विट केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. विंता नंदा असतील किंवा संध्या मृदुल असतील यांनी जे आरोप आलोकनाथांवर केले त्यांनी पूर्णपणे फेटाळलेले आहेत. पण Alok Nath यांचा जवळचा जो मित्रवर्ग आहे, ज्या अनेक मालिकांमध्ये त्यांनी काम केलं त्यातला काही त्यांच्याबरोबरच्या सहकला महिला सहकलाकार आहेत, त्यांनी मात्र Alok Nath यांची बाजू लावून धरली आहे. ते Alok Nath यांच्या बाजूने आलेले आहेत. त्यांनी असा सूर उमटवला आहे की ह्या जर सगळ्या गोष्टी वीस पंचवीस वर्षांपूर्वी झाल्या असतील, काही गोष्टी दहा बारा वर्षांपूर्वी झालेल्या आहेत, तर तुम्ही तेव्हा आवाज का नाही उठवला? आम्हाला तरी Alok Nath यांचा कुठलाही वाईट अनुभव नाही, त्यामुळे ते असं करतील असं आम्हाला वाटत नाही. अशी एक फळी जी Alok Nath यांच्याबरोबर ज्या महिला कलाकारांनी काम केले ते Alok Nath यांच्या बाजूने उभी राहिलेली आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं खरं काय खोटं काय तर लवकर कळेलच, पण Alok Nath आता ह्या सगळ्या गोष्टींवर कशी रिॲक्ट होतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद कपिल या सविस्तर माहितीबद्दल.